आज मी बनवणार आहे जरा वेगळी रेसिपी. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे स्वागत आहे तुमचा माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. तर मी बाजारात
वांगी घेऊन आलेली आहे. छान कोवळी कोवळी वांगी आहेत. तर मी विचार केला आज काहीतरी याच्या वेगळ्या पद्धतीने आपण भाजी बनवूया. तर त्याच्यासाठी इथे मी आधी ठेचा वाटून घेते. तर ठेचा वाटण्यासाठी इथे मी थोडंसं 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 1 इंच अद्रकचा तुकडा कट करून धुवून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि
3-4 हिरव्या मिरच्या आहेत.
तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर आधी आपण हा मिरची आणि कोथिंबीर वगैरे हे मिक्सरमधनं फिरून घेऊया.
आणि या पद्धतीने कोण कोण ही वांगी असे बनवतात तर मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि नंतर आपण त्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकूया. तर इथे मी आधी ठेचा आपला मिक्सरमधनं फिरून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मी जास्त फाईन पेस्ट केलेली नाहीये. आता इथे मी अर्ध वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे सालींसकटच मी याच्यातनं मिक्सरमधनं फिरून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शेंगदाण्याचा साला काढू शकता. तर मी हे सगळं मिक्सरमधनं फिरून घेते. इथे शेंगदाण्याचा ठेचा पण आपला वाटून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता थोडासा असा रफच मी फिरून घेतलेला आहे, जास्त स्मूथ पेस्ट बनवलेली नाहीये. आता आपण हा साईडला ठेवूया. आणि इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि ते आपण आता इथे कट करून आधी घेणार आहोत.
आणि वांग्यांचे पण भरपूर प्रकार आहेत आणि ही वांग्यांची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवता येते. तर आज मी अशीच ही जरा वेगळ्या पद्धतीने ही वांग्याची भाजी बनवून घेणार आहे. आणि ह्या पद्धतीने वांगी बनली तर जे न खाणारा तो पण आवडीने वांगी खाणार.
तर इथे मी हा कांदा कट करून घेते. आपल्याला छान असा बारीक कांदा पातळ कट करून घ्यायचा आहे.
आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचा बटन दाबा.
तिने दुसरा कांदा पण मी कट करून घेते. इथे दोन्ही कांदे मी कट करून घेतलेले आहेत. आता आपण हा कांदा साईडला ठेवूया. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे ना, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आधी. इथे मी 1 ते 2 पळी इतकं तेल टाकलेलं आहे आणि आपण आधी इथे कांदा फ्राय करायला टाकून देऊया, कारण वांगी आपण आधी कट करून ठेवली तर ती काळी पडतात, म्हणून वांगी आधी कट करायची नाहीये. इकडे कांदा फ्राय होतो तोपर्यंत आपण आता वांगी कट करून घेऊया.
तर छान अशी ही कोवळी वांगी असतात आणि ही किडकी पण नसतात. तुम्ही पाहू शकता ही चटणीसाठीच असतात ही वांगी अशी. तर ह्या वांग्यांची चटणी खूप मस्त होते. आणि यांना मी अशी पातळ कट करून घेते एकदम. एक साईडला आपण कांदा पण परतून घ्यायचा. या पद्धतीने मी पूर्ण वांगी कट करून घेते. तुम्ही पाहू शकता किती पातळ मी वांगी ही कट करून घेतलेली आहे आणि बाकी वांगी पण मी कट करून घेते. इथे वांगी मी कट करून पाणी ओतून ठेवलेली आहेत. आता आपण कांदा बघूया. तर इथे कांदा छान असा गोल्डन कलरवरती परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊया. इथे अर्धा चमच भरीत की मी हळद टाकून घेतेय आणि 1 चमच भरीत फक्त आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे, जे मसाला फक्त टाकायचा आहे हे. आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि हे परतून झालं का लगेचच आपण ही वांगी टाकून घेणार आहोत. मीठ आपण नंतर टाकणार आहोत. आधी ही वांगी अशी व्यवस्थित पाण्यातनं काढून पिळून अशी व्यवस्थित टाकून घ्यायची आहेत. आणि वांग्यांना पण वाफ लागली की वांगी कमी होऊन जातील. आणि छान यांना असं परतून घ्यायचंय आपल्याला. मला पॅन हा छोटा पडला. मी अशीच यांना सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतेय. ना आता आपल्याला चवीपुरतं इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून इतकं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथे आपण गॅस एकदम बारीक करायचे आहे आणि झाकण देऊन आपल्याला 5 मिनिटं ठेवायचं आहे वाफे. आणि ह्या त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाहीये, वांगे आपल्याला वाफेवरच शिजून घ्यायचे आहेत. इथे 5 मिनिटं झाली आहे, आपण चेक करूया. तुम्ही पाहू शकता थोडीशी भाजी कमी झालेली आहे. आता आपण इथे ठेचा वाटून घेतलेला आहे, तो या भाजीमध्ये आता टाकून घेणार आहोत. ठेचा वाटून घेतलेला आहे मिक्सरमधनं, तो मी याच्यात टाकून घेतेय व्यवस्थित.
इथे सगळं ठेचा मी टाकून घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचंय पुन्हा एकदा. वांगी वाफेवरच शिजून घ्यायची आहे, याच्यात आपल्याला अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाहीये. आणि अशी भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपात्यांसोबत किंवा वरण भात आणि अशी सुकी भाजी छान लागते आणि कधीतरी बनवली तर चांगली टेस्टी लागते. तुम्ही टिफिनला वगैरे देऊ शकता आणि वेळ नाही लागत, झटपट 10 ते 15 मिनिटातच ही वांग्याची भाजी तयार होते. तर एकदा ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि जर कशी झाली मला कमेंट करून सांगा. तुम्ही याची भाजी कोण कोण या पद्धतीने बनवतंय मला कमेंट करून सांगा. तर इथे पुन्हा मी ची फ्लेम एकदम बारीक ठेवून 5 मिनिटासाठी ठेवून देऊ. इथे 5 ते 7 मिनिटं झालेली आहे आणि आपण झाकण काढून बघूया. एकदम मस्त अशी आपली ही वांग्याची भाजी झालेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण ती कमी झाली आणि शिजली पण आहे ही बघा.
आणि या वांग्याच्या भाजीचा सुगंध पण छान येतोय आणि ही भाजी चवीला पण खूप सुंदर आहे, खूप चविष्ट आहे. तर एकदा तुम्ही नक्की बनवून बघा.
इथे व्यवस्थित अशी भाजी झालेली आहे. तर मी गॅसची फ्लेम बंद करते. गॅस बंद करून अशीच झाकण लावून ठेवून देते. आता इथे आपली वांग्याची भाजी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे. तर एकदा नक्की करून बघा आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. जर खरोखर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. तर मी इथे भाजी ताटात काढून घेते. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी आपली ही वांग्याची भाजी झालेली आहे. तर मी इथे पूर्ण भाजी या ताटात काढून घेते. इथे पाहू शकता तुम्ही एकदम सुपर अशी आपली वांग्याची चटणी झालेली आहे ना. तिचा सुगंध तर खूप मस्त येतो त्या ठेच्याचा. तर एकदा नक्की करून बघा आणि पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.
तर तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.